सर्जेराव आणि आशाताईंनी खूप आनंदाने आणि मेहनतीने आपला संसार फुलवला होता. आशाताईंच्या हाताला चव असल्यामुळे आशाताई घरगुती खानावळ चालवत होत्या. सुरुवातीला 2, मग 4, नंतर 10 असं करता करता 100 लोक आशाताईंच्या खानावळीमध्ये दररोज जेवायला असायची. आशाताई खूप आनंदाने सर्वांना जेवायला द्यायच्या. आशाताईंचे पती म्हणजेच सर्जेराव एका पोस्ट ऑफिसमध्ये नोकरी करत होते. आशाताईंना आणि सर्जेरावांना एका पाठोपाठ एक अशी 3 मुले होती. कुटुंब अगदी भरगच्च असंच होतं. आशाताईंनी नेहमी सर्जेरावांना एक गोष्ट म्हणायच्या, आपण मुलांना इतकं काही शिकवायचं की जे कष्ट आपल्याला आयुष्यभर करायला लागले ते म्हातारपणामध्ये करायला लागू नये. आशाताईंनी आपल्या मेहनतीच्या जोरावर त्यांचा खानावळीचा व्यवसाय खूप नावारूपाला आणला होता. आशाताई खूपच मेहनती होत्या. आशाताई आणि सर्जेरावांचं आता वय होत चाललं होतं. सर्जेरावही त्यांच्या नोकरीतून रिटायर झाले होते. आशाताईंनी एकापाठोपाठ तिन्ही मुलांची लग्न करून दिली होती. आता घरात 3 सुना, नातवंड, घर अगदी भरून गेलं होतं. घरात सर्व काही आनंदाने सुरू होतं. परंतु एके दिवस सर्जेराव खानावळीसाठी लागणारे सामान आणण्यासाठी बाहेरगावी गेले होते आणि सामान घेऊन येत असताना अचानक सर्जेरावांच्या गाडीला अपघात होतो आणि त्यातच त्यांचा दुर्दैवी मृत्यू होतो. जेव्हा ही बातमी आशाताईंना समजते त्यांना खूप मोठा धक्का बसतो आणि त्या चक्कर येऊन खाली पडतात. मुलं आशाताईंना दवाखान्यात ॲडमिट करतात आणि वडिलांचे सर्व विधिकार्य पूर्ण करतात. आशाताईंच्या भरलेल्या आनंदी घराला जणू काही कोणाची नजरच लागली होती. सर्जेरावांच्या जाण्याने आशाताई पूर्णपणे कोलमडून गेल्या. त्यांच्या जाण्यामुळे त्या पूर्णपणे एकाकी पडल्या होत्या. आशाताईंचा धीर पूर्णपणे खचला होता. त्यामुळे त्यांनी खानावळही बंद केली होती. एवढ्या उत्साही आनंदी आशाताई क्षणात पूर्णपणे खचून गेल्या होत्या. त्यांना अन्नपाणीही गोड लागत नव्हते. आशाताईंनी आणि सर्जेरावांनी मिळून खानावळीच्या जोरावर मुलांसाठी काबाड कष्ट करून भरपूर संपत्ती जमवली होती. त्यामुळे वडिलांच्या जाण्यानंतर मुले आणि सुना निश्चिंत होते. सर्जेराव आणि आशाताईंनी मुलांसाठी सगळं काही भरपूर करून ठेवलं होतं. मुलं आणि सुना आता दुःख विसरून आनंदात राहत होते. मात्र आशाताई एकट्या पडल्या होत्या. आशाताई सदैव करत असलेली चिंता आणि त्यांचा तो एकटेपणा यामुळे त्यांची तब्येत खूप खालावत चालली होती. एके दिवशी अचानक आशाताईंना हृदयविकाराचा झटका येतो. झटका एवढा तीव्र असतो की मुले ताबडतोब ॲम्ब्युलन्सला बोलावून आशाताईंना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात येतात. त्यानंतर त्यांच्या तिन्ही सुना आणि तिन्ही मुलंही दवाखान्यात येतात. परंतु दवाखान्यात आल्यावर त्या सर्वांना प्रश्न पडला होता की आता आईची काळजी कोण करणार आणि दवाखान्याचा सर्व खर्च कोण करणार. आशाताईंची तिन्ही मुलं आणि तिन्ही सुना हा विचार करत असतानाच आशाताईंना खूपच त्रास सुरू होतो. डॉक्टर बाहेर येऊन सांगतात की आशाताईंचे हृदयाचे ऑपरेशन करावे लागेल आणि हार्टचे ऑपरेशन करण्यासाठी जवळजवळ 10 लाख रुपयांची गरज लागेल. 10 लाखांची गरज लागेल असं समजल्यानंतर तिन्ही मुलांची तारांबळ उडाली, कारण इतके पैसे लगेच तिन्ही मुलांकडे नव्हतेच. त्यांना आता खूप टेन्शन आले की 10 लाख रुपये नक्की आणायचे कुठून. 10 लाख रुपये जमवण्याबाबत विचार चालू असताना तिन्ही सुना आणि तिन्ही मुलं आपापसात खूप भांडू लागले. आता एवढ्या पैशांची जुळवाजुळव नक्की कशी करायची, कोण किती देणार म्हणून त्यांच्यात आपापसात वादावादी चालू झाली. तेवढ्यातच डॉक्टरांनी येऊन सांगितलं की आशाताईंना खूपच त्रास होत आहे. हे ऐकून मुलं शांत होतात. नंतर काही वेळानंतर डॉक्टर सांगतात की आशाताईंना दुसराही अटॅक आला आहे आणि त्यामध्ये आम्ही त्यांना वाचवू शकलो नाही. I am very very sorry असं म्हणून डॉक्टर तिथून निघून जातात. आशाताईंच्या मृत्यूनंतर सगळे विधी उरकले जातात. आशाताईंच्या स्वभावामुळे त्यांच्या विधी कार्याला प्रचंड मोठा जमाव आलेला असतो. आता आलेले सगळे नातेवाईक विधी झाल्यामुळे निघून जातात. मुलंही आपापल्या कामाला लागतात. आशाताईंच्या सुना या क्षणाची वाट पाहत होत्या, कारण आता त्यांना मेलेल्या सासूचे दागिने आणि पैशाची वाटणी होणार असते आणि ते सर्वजण आशाताईंचे दागिने आणि पैशांची वाटणी करण्यासाठी एका ठिकाणी जमतात. त्यांना आई गेल्याचे दुःख कमी, परंतु आईने आयुष्यभर कष्ट करून जमवलेली जमापुंजी, दागिने यामध्येच जास्त रस असतो आणि ते सर्व हासिल करण्यासाठी ते सर्वजण एका ठिकाणी येतात. आशाताईंचा सर्वात मोठा मुलगा म्हणतो, बाबा गेल्यानंतर आई आमच्या घरी राहायची आणि तिच्या कपाटात आम्हाला तिचे हे दागिने आणि ही रोख रक्कम मिळाली आहे. आता आपण या सर्वांचे वारस आहोत. या सर्व संपत्तीवर आपला हक्क आहे. तर कोणाला काय द्यायचं याचा फैसला आता आपण करू. मधला मुलगा उभा राहतो आणि म्हणतो, रोख पैसे काही जास्त नाही आहेत, तर ते दादाने त्याच्याकडे राहून दिले तरी चालतील, परंतु सोन्याच्या दागिन्यांचा निर्णय घ्यावा लागेल. नंतर सर्वात छोटा मुलगा उभा राहतो आणि तो म्हणतो, हो, जवळपास 50-60 तोळे सोने तर असेल ना. मग आपण एक काम करू, एखाद्या सोनाराला बोलवू आणि बरोबर 3 भाग वाटून घेऊ.
हे ऐकून आशाताईंची मधली सून पूनम लगेच म्हणते, असं कसं तीन समान भाग वाटून घ्यायचे? तीन समान भाग नाही होणार, कारण वयानुसार प्रत्येकाला त्याचा हिस्सा मिळायलाच पाहिजे. हे ऐकून आशाताईंची लहान सून अर्चना म्हणते, वहिनी असं कसं आपल्या तिघांमध्ये समान वाटे व्हायलाच पाहिजेत. तुम्ही मधल्या आहात म्हणून तुम्हाला जास्त भेटणं हे चुकीचं आहे. पूनम म्हणते, काय बोलतेस तू अर्चना, असं कसं चुकीचं आहे? मला तुझ्यापेक्षा जास्त हिस्सा मिळायलाच पाहिजे. अर्चना म्हणते, का जास्त हिस्सा मिळायला पाहिजे तुम्हाला? तुम्ही असं काय वेगळं केलं आहे सासूबाईंसाठी? तुम्ही सासूबाईंना एक दिवससुद्धा सांभाळलं नाही आणि आल्यात आता जास्त हिस्सा घ्यायला. काही जास्त हिस्सा तुम्हाला मिळणार नाही. बाबा गेल्यानंतर सासूबाई म्हणायच्या, मला माझ्या मधल्या मुलाकडे जायचं आहे, तर तुम्ही म्हणायच्या, नाही येथे नको, येथे राहायला जागा नाही आहे, आम्ही दोघे नोकरीला जातो, घरी कोणी राहत नाही, असं म्हणून त्यांना तुम्ही तुमच्या घरी कधी येऊ दिलं नाही. पूनम चिडून म्हणते, आता बरी नाकाने बोलतेस, मी नाही येऊ दिलं तर तू कधी सासूबाईंना सांभाळलंस गं? सासूबाई एक दिवस तुझ्या घरी आल्या तर लगेच माहेरी पळून जायचीस तू. कधी सासूला सांभाळलं नाही. लग्नाच्या पहिल्या दिवसापासून त्यांच्याशी भांडत तर होतीस आणि आता आली त्यांचे दागिने घ्यायला. अर्चना म्हणते, वहिनी जर असंच तुम्हाला अडून राहायचं असेल आणि असाच हिशोब लावायचा असेल तर मग सासूबाईंचे सगळे दागिने आपल्या मोठ्या जाऊबाई मंजिरी ताईंनाच मिळायला पाहिजेत, कारण सासूबाई शेवटपर्यंत त्यांच्याकडेच राहिल्या आणि त्यांनी सासूबाईंना शेवटपर्यंत सांभाळलं, मग सगळं त्यांनाच मिळायला हवं. जर मला कमी मिळत असेल तर मला काही नको, पण मी तुम्हालाही काही मिळू देणार नाही. सगळं मोठ्या जाऊबाईंनाच, मंजिरी ताईंनाच मिळेल. आशाताईंची सर्वात मोठी सून मंजिरी म्हणते, पूनम आणि अर्चना तुम्ही असे भांडू नका. मला आईचे सगळे दागिने नको आहे. तुम्ही सगळे मिळून निर्णय घ्या आणि वाटणी करा, पण भांडू नका कृपया. जोपर्यंत आई होत्या त्या कुठे राहतील, कशा राहतील यावरून खूप वाद झालेत आणि आता त्या गेल्यानंतर त्यांच्या दागिन्यावरून वाद होतोय, हे त्यांना नाही आवडणार, त्यांचा आत्मा दुखावला जाईल. पूनम चिडून म्हणते, वा वहिनी वा, मला तर माहीत होतं तुम्ही या अर्चनाचीच बाजू घेणार, कारण ती तुमच्या नात्यातली आहे ना आणि तुमच्या दोघींचं चांगलं जमतंही. मला मान्य आहे तुम्ही सासूबाईंना शेवटपर्यंत सांभाळलं, परंतु कोणी किती सांभाळलं यावरून निर्णय नाही घेता येत. आपण तिघी ही त्यांच्या सुना आहोत आणि आपल्या वयानुसार मानानुसार या दागिन्यांवर सर्वांचा हक्क असायलाच हवा. आशाताईंच्या दागिन्यांवरून या तिन्ही सुनांमध्ये चांगलीच खडाजंगी रंगते. कोणाला दागिने मिळणार, किती मिळणार यावरून तिघींमध्ये खूप वाद होतो.
आशाताईंच्या दागिन्यांची कशी वाटणी होणार यावरून कोणताही निर्णय होत नाही. आशाताईंची तिन्ही मुलं हा निर्णय पूर्णपणे त्यांच्या बायकांवर सोपवतात, कारण त्यांना माहीत असतं ते काही बोलले तर उरलेलं आयुष्य त्यांना रोज कटकट सहन करावी लागेल. हा गोंधळ सुरूच असतो. तेवढ्यात सत्रे वकील साहेब तेथे पोचतात आणि म्हणतात, शांत व्हा सगळे. मला माहीतच होतं की सगळे विधी झाल्यानंतर तुमच्या घरात चांगलाच गोंधळ होईल. आशा वहिनीने तर मला हे आधीच सांगून ठेवलं होतं. मंजिरी विचारते, आमच्या सासूबाईंनी तुम्हाला काय सांगितलं होतं? तर वकील साहेब सांगतात, मी तुमच्या सासऱ्यांचा जवळचा मित्र होतो. यामुळे आशा वहिनींनी त्यांचं मृत्यूपत्र आधी माझ्याकडे तयार करून ठेवले. त्यांच्याकडे कोणतीच स्थावर मालमत्ता तर नव्हती, परंतु सोन्याचे दागिने होते. त्यांच्या मृत्यूनंतर या दागिन्यांवरून चांगलाच वाद होईल हे त्यांना माहीत होतं. म्हणून हे दागिने कोणाला कसे द्यायचे याबद्दल त्यांनी एक पत्र माझ्याकडे ठेवलं होतं आणि त्यानुसार या दागिन्यांची वाटणी होणार. पूनम विचारते, वकील साहेब, सासूबाईंनी तुमच्याकडे मृत्यूपत्र करून ठेवलं होतं का? आणि त्यात आम्हाला काय मिळणार? नक्कीच मला जास्त दिले असेल, कारण आमचे हे त्यांचे लाडके होते ना. अर्चना म्हणते, असं कसं? तुमचे हे नाही तर आमचे सासूबाईंचे खूप लाडके होते. सासूबाईंचे यांच्यावर खूप प्रेम होतं. नक्कीच मला सर्वात जास्त दागिने द्यायचं ठरलं असेल त्यांचं. वकील साहेब म्हणतात, शांत राहा सगळे जरा. आता मी त्यांनी लिहिलेलं पत्र वाचून दाखवते आणि त्यात जे सांगितले तशीच वाटणी होणार. तुमची इच्छा असेल तर तुम्ही त्याविरुद्ध कोर्टात जाऊ शकता, परंतु आता इथे कोणताही गोंधळ घालू नका. हे ऐकून सगळेजण गप्प बसतात. वकील साहेब आशाताईंनी लिहिलेलं शेवटचं पत्र वाचू लागतात. यात आशाताईंनी लिहिलेलं असतं की, बाळांनो, तुम्ही माझं पत्र ऐकताय याचाच अर्थ मी हे जग सोडून गेले आणि वकील साहेब तुम्हाला हे पत्र ऐकवतायत. सर्वात आधी तर तुम्हाला सांगायचं आहे की जास्त दुःखी होऊ नका, वाईट वाटून घेऊ नका. परंतु मला माहिती आहे तुम्हाला जास्त दुःख झालेलं नसेल, कारण म्हाताऱ्या माणसासाठी आणि तेही सासूसाठी कोण दुःखी होतं? माझ्या मुलांना थोडंफार दुःख असेल. तर बाळांनो, आनंदी राहा, सुखी जगा, काळजी करू नका. तुमचे बाबा गेल्यानंतर मला जगणं खूप अवघड झालं होतं, परंतु मी कसेबसे दिवस काढले. माझा मोठा मुलगा आणि सून मंजिरी यांनी माझा चांगला सांभाळ केला. माझ्या बाकीच्या दोन मुलांकडेही जाऊन राहायची माझी खूप इच्छा होती, पण तेथे मी नाही राहू शकले आणि त्याचं कारणही तुम्हाला माहितीच असेल.
हे ऐकून पूनम आणि अर्चना या दोघींच्या माना खाली जातात. पूनम मनात विचार करते, म्हातारी मेली तरी टोमणे मारायचं काही सोडलं नाही. आशाताई पुढे लिहितात, मला माहिती आहे की माझी मधली सून म्हणत असेल, म्हातारी मेली तरी टोमणे मारायचं काही सोडत नाही, म्हणून मी अजून काही बोलणार नाही. फक्त तुम्ही ज्या विषयावरून भांडत असाल त्याबद्दलचे सांगते. माझे 50-60 तोळ्यांचे दागिने आहेत, ते कोणाला मिळतील यावरून तुम्ही तिघी भांडताय. तुम्हाला खरं सांगायचं तर या माझ्या दागिन्यांवर तुमच्या तिघींचा हक्क आहे. तुमच्या तिघी ते समसमान वाटून द्यावे अशी माझी इच्छा होती, कारण आई कधीही आपल्या लेकरांमध्ये भेदभाव करत नाही. परंतु तुमच्या तिघींचं वागणं असं होतं की सर्वांनाच हे दागिने देणे मला पटत नाही. तुम्हाला असे वाटले की सासूबाई मेल्यानंतर बदला घेते, परंतु असं नाही आहे. मला कोणाचाही बदला घ्यायचा नाही. तुम्ही जे केलं ते चुकीचं केलं याची जाणीव तुम्हाला होईल की नाही देवास ठाऊक, पण माझ्याबरोबर जे झालं ते तुमच्याबरोबर होऊ नये असंच मला वाटतं. हा विचार करून तरी पुन्हा असं वागू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझे 50 तोळे दागिने मी कोणाकडे देणार, कोणाला किती हिस्सा मिळणार, तरी मी तुमच्या तिघींनाही ते दागिने देणार नाही. माझे सगळे दागिने तुम्ही वकील साहेबांना सुपूर्द करा. वकील साहेब बँकेमध्ये एक लॉकर उघडतील आणि तिथे दागिने सुरक्षित राहतील. ऐकून सर्वांना मोठा धक्का बसतो. पूनम चिडून म्हणते, असं कसं? या दागिन्यांवर तर आमचाच हक्क आहे, म्हणून ते आम्हालाच मिळायला पाहिजे. वकील साहेब सर्वांना म्हणतात, शांत राहा, आधी पूर्ण पत्र तर ऐकून घ्या. वकील साहेब पुढे वाचू लागतात तर त्यांनी लिहिलेलं असतं की हे ऐकून तुम्ही चांगलाच गोंधळ घातला असेल हे मला माहिती आहे, परंतु माझे दागिने मी तुमच्या तिघींच्या हाती लागू देणार नाही. हे दागिने लॉकरमध्ये राहतील आणि त्यानंतर जेव्हा तुमच्या मुलांची लग्न होतील तेव्हा तुम्हाला मिळतील. तुम्हा सर्वांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे, त्यामुळे दागिन्यांचे 6 हिस्से होतील आणि प्रत्येक लग्नाच्या वेळेस तो एक हिस्सा तुम्हाला मिळेल. वकील साहेब तशी व्यवस्था करतील. आशाताईंच्या सुनांना हा निर्णय ऐकून खूप धक्काच बसतो. आशाताईंच्या सुनांना हा निर्णय पटत नाही, परंतु आता सासूबाईंची हीच इच्छा असेल तर आपण काही करू शकत नाही हेही त्यांना समजते. आशाताई पुढे लिहितात, कदाचित तुम्हाला माझा निर्णय पटला नसेल, परंतु हाच माझा शेवटचा निर्णय आहे आणि तो तुम्हाला मान्य करावाच लागेल. पुढे आशाताई लिहितात, शेवटी एवढेच सांगते की जोपर्यंत माणूस या जगात आहे तोपर्यंत त्याची किंमत करा. माणूस गेल्यानंतर कितीही रडत बसला, पश्चाताप केला तरी तो माणूस काही परत येत नाही आणि केलेलं सुधारता येत नाही आणि आपण जे करतो ते इथेच भोगावं लागतं हेही लक्षात ठेवा. आता मी माझं पत्र संपवते. तुम्हाला दुखवलं असेल तर मला माफ करा आणि बाळांनो सुखी राहा. आईचं शेवटचं पत्र ऐकून तिन्ही मुलांच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं.
आशाताईंनी लालसी लोभी सुनांना मृत्यूनंतरही चांगला धडा शिकवलेला असतो. मित्रांनो, आईवडिलांनी कमवलेली संपत्ती ही मुलांचीच असते, परंतु हे मुलांच्या लक्षात येतच नाही. काही लोक आपल्या आईवडिलांचा सांभाळ तर करतच नाहीत, परंतु त्यांच्या संपत्तीवर नजर ठेवून मात्र नक्की असतात. परंतु आईवडिलांचा सांभाळ करणे हेही मुलांचे कर्तव्य असतं, हे त्यांनी लक्षात घेतले पाहिजे. मित्रांनो, आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.